नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांवर अधिक जबाबदाऱ्यांचा भार असेल आणि तुम्ही त्या चांगल्या पद्धतीने पूर्ण कराल. जर तुमच्याकडे मालमत्तेचा किंवा इतर कोणत्याही वादाचा प्रश्न असेल तर तो अनुभवी व्यक्तीच्या सल्ल्याने सोडवावा. कुटुंब आणि समाजात तुम्हाला विशेष आदर मिळेल. सामाजिक आणि समाजाशी संबंधित उपक्रमांमध्येही योगदान द्या, पण त्याच वेळी हे देखील लक्षात ठेवा की एखाद्याच्या प्रभावाखाली येऊन तुम्ही स्वतःचेही नुकसान करू शकता. आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्या. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी दिवसाचे परिणाम मिश्रित असतील. गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या काही दुविधा आणि अस्वस्थतेपासून तुम्हाला आराम मिळेल. आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यात वेळ घालवल्याने तुम्ही सकारात्मक व्हाल. जवळच्या नातेसंबंधांमध्ये काही काळापासून सुरू असलेल्या तक्रारी दूर होतील. तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी कोणासोबतही शेअर करू नका. मालमत्तेशी किंवा पैशाशी संबंधित कोणतीही कृती करताना नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. Mithun Rashi. या राशीच्या लोकांना नवीन जबाबदाऱ्या असतील. दिवसाच्या सुरुवातीलाच तुमच्या महत्त्वाच्या कामांची योजना बनवा, कारण दुपारनंतर परिस्थिती तुमच्या बाजूने खूप अनुकूल असेल. तरुणांना त्यांच्या इच्छेनुसार काम करून शांती मिळेल. व्यावहारिक रहा आणि भावनांच्या आधारे कोणताही निर्णय घेऊ नका, अन्यथा तुम्ही इतरांचे ऐकून स्वतःचे नुकसान कराल. रिअल इस्टेटशी संबंधित कोणतेही कागदपत्रे करताना सखोल चौकशी करणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित असेल आणि तुम्ही तुमच्या क्षमतेचा वापर करिअर, अध्यात्म आणि धार्मिक कार्यात करू शकाल आणि स्वतःबद्दल आत्मविश्वास वाटू शकाल. तुम्हाला कंटाळवाण्या दैनंदिन दिनचर्येतूनही आराम मिळेल. कोणत्याही विशेष कामात गुंतलेल्या तरुणांना चांगली बातमी ऐकायला मिळेल. निष्काळजीपणामुळे तुम्ही तुमच्या ध्येयापासून विचलित होऊ शकता. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना काही कामात व्यस्त राहिल्याने तुम्हाला थकवा येईल, परंतु या कठोर परिश्रमाचे फळ चांगले मिळेल. तुम्हाला एखाद्या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आमंत्रण मिळेल. परस्पर संवादामुळे सर्वांना आनंद होईल. घाई आणि अति आत्मविश्वासामुळे तुम्ही स्वतःचे नुकसान करू शकता. दिवसाच्या सुरुवातीलाच तुमच्या आर्थिक बाबी मार्गी लावा. दुपारनंतर परिस्थिती प्रतिकूल होऊ शकते. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. kanya rashi. आज या राशीच्या लोकांसाठी ग्रहांची स्थिती सामान्य राहील. इतरांवर विश्वास ठेवण्याऐवजी स्वतःच्या काम करण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. सामाजिक आणि धार्मिक कार्यात वेळ घालवल्याने मानसिक शांती मिळेल. कुटुंबातील सदस्यांशी बोलूनही काही निकाल मिळतील. आर्थिक बाबतीत महत्त्वाचे निर्णय घेता येतील. तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला शुभ फळे मिळतील. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. तुला राशी. आज या राशीचे लोकांना दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित ठेवावा लागेल. व्यक्तिमत्व आणि आरोग्य सुधारणे आवश्यक आहे. मुलांच्या भविष्यासाठी चालू असलेल्या नियोजनाला प्रत्यक्षात आणण्याची संधी आहे. उत्पन्नाचे स्रोत बळकट होतील. तुमचे वैयक्तिक काम इतर कामांमुळे अडकू शकते, परंतु काळजी करू नका. कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा कायम राहील. शेजाऱ्यांशी वाद घालू नका. तुमच्या घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची आणि प्रतिष्ठेची जाणीव ठेवा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांची दिवसाची सुरुवात काही चांगल्या बातमीने होईल, ज्यामुळे संपूर्ण दिवस आनंदात जाईल. तुमचे खास उपक्रम इतरांसोबत शेअर करणे आवश्यक नाही. गुप्तपणे काम केल्यास यश मिळेल. तुम्हाला कुठूनतरी चांगली बातमी मिळू शकते. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील. कुटुंबासोबत खरेदी करण्यात वेळ जाईल, यामुळे तुमचे स्वतःचे काम अपूर्ण राहू शकते, परंतु केवळ दिखाव्यासाठी जास्त खर्च करणे किंवा कर्ज घेणे टाळा. जर तुम्ही कोणाला वचन दिले असेल तर ते नक्की पूर्ण करा. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना काही प्रभावशाली लोकांना भेटण्याची संधी मिळेल आणि काही विशेष माहिती देखील मिळेल. सामाजिक पातळीवर तुम्हाला एक नवीन ओळख मिळेल, ज्यामुळे मनात आनंद आणि ऊर्जा राहील. आज व्यवहाराशी संबंधित कामे पुढे ढकला आणि खूप काळजी घ्या. स्वतःवर अतिरिक्त जबाबदाऱ्यांचे ओझे लादू नका, त्याचा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना अचानक मित्र भेटतील. सकारात्मक चर्चाही होतील. प्रलंबित वैयक्तिक बाबींमध्ये यश मिळण्याची आशा आहे. महिला त्यांचे घर आणि व्यवसाय यांच्यात योग्य संतुलन राखू शकतील. इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. अनावश्यक सल्ला देऊ नका. जवळच्या मित्राशी किंवा नातेवाईकाशी वाद होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी इकडे तिकडे फिरण्यात वेळ वाया घालवू नये, अन्यथा परिणाम वाईट असू शकतो. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेली अव्यवस्थित दिनचर्या सुधारल्याने तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या वातावरणात सकारात्मक बदल जाणवेल. या बदलाचा तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम होईल. आज भावनेच्या भरात कोणाशीही आर्थिक व्यवहार करणे नातेसंबंधांसाठी चांगले ठरणार नाही. घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासाबाबत कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा दाखवू नये. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांची ज्येष्ठांशी महत्त्वाच्या बाबींवर चर्चा होईल. ग्रहांची स्थिती खूप अनुकूल असेल. तुम्ही तुमच्या सकारात्मक दृष्टिकोनाने आणि संतुलित विचारसरणीने पुढे जात राहाल. भावनिकतेपेक्षा व्यावहारिक दृष्टिकोन तुम्हाला प्रगती करण्यास मदत करेल. सासरच्यांसोबतच्या तुमच्या नात्यांमध्ये सुरू असलेल्या तक्रारी सोडवण्यासाठी हा चांगला काळ आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा.